कोकण किनारपट्टी, घाटमाथ्यासह अनेक जिल्ह्यात पावसाचे थैमान. मुंबई आणि महाराष्ट्राला I am डीचा अलर्ट. राज्यात पावसाने जोरदार हजेरी लावली असून कोकण किनारपट्टी, घाटमाथा आणि काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिक वाढल्याचे पाहायला मिळत आहे. अशातच हवामान खात्याकडून मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि उपनगरात हलके ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अनुभव येणार आहे. त्यामुळे दैनंदिन कामकाजावर फारसा परिणाम होण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. दुसरीकडे भारतीय हवामान विभाग आणि महासागर माहिती सेवा केंद्राने लहान होड्यांना समुद्रात न जाण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यासोबतच पूर परिस्थितीमुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहायचे आवाहन करण्यात आले आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विशेषतः रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पुढील चार दिवस पावसाचा जोर कायम राहणार असून काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस तासामध्ये पालघर, ठाणे, पुणे जिल्ह्यातील घाट परिसर, सातारा जिल्ह्यातील घाट परिसर, कोल्हापूर जिल्ह्यातील घाट परिसर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनातर्फे एनडीआरएफ पथकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. पुढील चोवीस तासामध्ये पश्चिम महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूर, सातारा आणि कोल्हापूरमध्ये पावसाचे प्रमाण जास्त असल्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील काही भागात आज हलके ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. संभाजीनगर, नांदेड आणि लातूरमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूरमध्येही पावसाची दाट शक्यता आहे.